मंडळी, आम्ही आता फिरायला चाललो आणि आता इथे कॉलरच्या इथे नाश्ता घेत होतो मी वडापाव खायला. आता आपण इथे वडापाव घेतो खायला, खूप छान लागतो वडापाव खायला. कॉलर इथे जाऊ आपण आता.
हा घेतो, नंतर घेतो.
किती करू
थांब नाही करते ना.
इकडे साजन भाऊ, अमोल इकडं, इकडे मंगेश आहे. चला आता आपण वडापाव देखील पार्सल घेतले खायला. दुसरं काय बाकी राहिलं का?
नाही नाही, वडा वडा.
मिरची. आणि आता साजन भाऊ आपल्याला खाऊन दाखवणार आहे, टेस्ट वगैरे सांगणार कशी आहे. साजन, वडापाव कसे आहेत खायला? खूप छान आहेत
एकदम मस्त आहे. हा, कधी पण यायचं इथं. काय
वडापाव, खूप छान असतो इथे खायला, टेस्ट देखील खूप असते.
आपल्या ओळखीच आहे, आपल्या ओळखीच आहेत, कधी यायचं.
ओके, चटणी घेतली आपली?
हा, ए, चटणी नाही, चटणी राहिली.
चटणी घेतो लवकर.
सतरा वडापाव घेतलेले आहेत आता, चटणी वगैरे चाललेलं आहे.
हां, चटणी घेतली ना? ओके, आता चला बसून घ्या.
तुला भेटू आम्ही नेरळला संध्याकाळी. आला का फोन कर नेरळला.
आणि मी इकडं अमोलच्या गाडीवरती आहे. चला चला मंडळी, आता आम्ही देखील निघालो आहोत. वडापाव घेतले इथे आणि निघत आहोत आता मी. मंडळी, आता आपण आलो माथेरान गेटच्या इथे. हॅलो. आणि हा आता आपण आत वरती चाललो आहोत माथेरानच्या दिशेने. आता गेटातून आतमध्ये आलो होतो आपण. मंडळी, आता आपण माथेरान घाट चढायला सुरुवात केली आणि इकडे तुम्ही हा नजारा पाहू शकता, किती छान दिसतोय. पूर्ण सह्याद्री आहे, धबधबे वगैरे भरपूर आहे तिकडे. तर मंडळी, आता आपण आलो जुमापट्टीच्या इथे आणि हा आहे परिसर जुमापट्टीचा, जुमापट्टी हिल स्टेशन. तर खूप छान आहे मंडळी इकडे देखील.
हो आलोच. इकडे अमोल देखील काहीतरी खायला घेत आहे आम्हाला जाता जाता. तर आम्ही आता मंडळी जात आहोत माथेरानच्या दिशेने आणि तुम्हाला आता थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करतो इथून जुमापट्टी हिल स्टेशन. हे पहा मंडळी, खूप छान असं आहे आणि इकडे खायला देखील काकडे वगैरे सर्व काही भेटत असतो. नक्कीच तुम्ही देखील इकडे या. आणि समोरच वरती धबधबे देखील खूप आहेत आणि हा आहे परिसर असा. तिकडे समोर डॅम देखील आहे. तर मंडळी चला मंडळी, आपण देखील आता पुढे जायला निघूया. इकडे लहान मुलं देखील आहेत. आताच आपण जुमापट्टीच्या पुढे आलो थोडे आणि खूप छान असं वातावरण आहे, एकदम थंड आहे. ही झाडं पाच मात्र.
हे बघ ट्रेन आली बघ, ट्रेन झाली, ट्रेन
मंडळी ही पहा ट्रेन आलेली आहे, माथेरान गाडी आहे, माथेरान माथेरानला जाणारी.
इंजिन आहे फक्त.
इंजिन आहे फक्त सध्या तरी, आता ते ट्रायल घेत आहे सध्या. आणि खूप छान असं वाटत आहे. आपल्या नशिबात पहा काय बघायला भेटलंय मंडळी, खूप छान असं आपल्याला बघायला भेटत आहे.
यो
आपल्या नशिबात अशी माथेरानची ट्रे इंजिन गाडी बघायला भेटली. पावसाळी ट्रेन चालत नाही. हो
कोण आता
मंडळी, अशा प्रकारे आपल्याला खूप छान अशी रेल्वेची गाडी देखील पाहायला भेटली माथेरानला जाणारी. पावसाळी जात नाही. उतरायचं कशाला उतरायचं? मंडळी पहा खूप छान असं वाटत आहे इकडे. आणि परत एक पर्यटक देखील खूप आले इकडे या साईडला देखील पहा.
नाही कळत. हा रुपा, अरे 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 लोक
इकडे पहा खूप सारे असे पर्यटक देखील आले होते.
खूप छान असा वॉटरफॉल आहे मंडळी. तर मंडळी इकडे आपल्याला आपले सबस्क्रायबर भेटलेले आहेत आणि त्यांच्यावर आपण थोडं बोलत आहोत. मंडळी आपण इथे धबधब्यावर जातो वॉटरफॉलच्या इथे आणि इथे खूप छान छान असं आहे बघण्यासारखं आणि खूप असे पर्यटक देखील येत असतात. हे पहा मंडळी, हे पहा, खूप सारे असे पर्यटक देखील येत असतात आणि वॉटरफॉल खूप छान आहे. धबधबा देखील खूप छान आहे असा. आणि मंडळी नक्कीच तुम्ही देखील या. तर मंडळी आता आम्ही जात आहोत कड्यावरच्या गणपतीच्या इथे दर्शन घेण्यासाठी आणि आता तुम्हाला लोकेशन दाखवतो. खूप छान असं लोकेशन देखील आहे आणि दिसायला देखील खूप आहे. आणि समोर जे आहे तिकडे मा मंडळी मंडळी हे आहे माथेरानला जाण्याचा रस्ता आणि इकडून तुम्ही सरळ माथेरानला जाऊ शकता. आणि हे आहे तर ही समोर इकडे जाणार या साईडला ट्रेन आणि याच साईडला समोर जाय जाण्याचा रस्ता आहे. कड्यावरचा गणपती बाप्पाचा मन मंदिर आहे. तर ते तिकडे जाण्याचा जाण्याचा रस्ता हा जो आहे रस्ता हा कड्यावरच्या गणपतीच्या बाप्पाच्या तिकडे जाण्यासाठी रस्ता आहे खास करून. आणि आपण आलो आहोत या साईडून खालून आलो आहोत आपण. तर चला आता आपण देखील पुढे जायला निघूया आपण. तर मंडळी हा असा लोकेशन आहे. तर आपण देखील आता पुढे जायला निघूया इकडे या साईडला, आता कड्यावरच्या गणपतीचा बाप्पाच्या तिकडे जायला निघूया आपण. तर चला आता आपण तुम्हाला पुढे भेटूया. आणि सर्व आमचे मित्र आहेत तिकडे, तर आम्ही स मी मित्रांच्या बरोबर गेलो आणि सर्व मित्र आहेत. तर चला आता आपण पुढे जायला निघूया. तो
तू पण गेला कुठून निघून तिथं?
हे पहा, हे आपले उल्हास नदी आणि खाली एकदम असं असं वाटतं वरती आपण आहोत असं वाटतं की धुकं धुकं आहे.
आम्ही तर तुझी त्याची नव्हता.
आणि मंडळी असं दिसत आहे की आता खूप छान दिसतं मंडळी, असं वाटतं आता एकदम धुक्यामध्ये आपण आलो.
तू कुठे तुझी तुझी होता, तू आमच्या पुढे आलाय. अरे आता आम्ही पर अर्ध्या रस्त्यापर्यंत आले, पुढे गाडी टाकली.
आणि हे पहा मंडळी पाठीमागे आपला नेरळ.
हा
आता आपण धुक्यामध्ये आहोत पूर्णपणे.
काय बोलतो
तिकडे पुढे गेल्यानंतर एकदम जास्त धुका आहे. इकडे आमचे साजन भाऊ देखील, इकडे अमोल.
आता मी? हॅलो हॅलो, ये डायरेक्ट पुढे नाही गेलो आम्ही. अरे बोल बोलला रे, आवाज
चला तुम्हाला देखील थोडं पुढे जाऊन दाखवतो मी, खूप छान असं दिसत आहे. तर ते देखील तुम्हाला मी पुढे जाऊन दाखवत आहे. आणि आपण इथे थोडेफार पिक्चर देखील खूप इकडे पर्यटक देखील येत आहेत माथेरानच्या दिशेने. आणि आमच्या इकडे साजन भाऊ काहीतरी विचार करत देखील आहे तो.
काय नाही ऍक्च्युली
आणि आमचे सर्व मित्रमंडळी हे पहा.
ते थांबलेली त्यांची.
नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam jogale तुमचं सर्वांचं स्वागत करतो. ते देखील कुठून पहा, हे पहा, आता आम्ही चाललो आहोत माथेरानच्या दिशेने आणि माथेरानला देखील अजून पुढे जाणार नाही आम्ही, काड्यावरचं गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. तर चला आता तुम्हाला देखील घेऊन जातो.
खा तेवढं
तर मंडळी आता आम्ही तुम्हाला दाखवलं ते वडापाव घेऊन आलो होतो. तर इकडे आता खायला देखील घेतले सर्वांनी. हे पहा इकडे वडा, हे पाव आहेत, इकडे वडा चटणी देखील घेतली आणि इकडे गोप्रो देखील फिट करलेलं आहे स्टिकला.
हा तो
आणि आता अमोल देखील खूप चांगल्या प्रकारे असं वडापाव खायला घेतलेलं आहे, कारण भूक लागली त्याला देखील तेवढी.
भूक लागली त्यामध्ये चटणी बोलतो पहिले.
आणि सर्वात जास्त जर भूक लागली साजन जोगलेला, तर त्यांनी तिथे पण एक खाल्ला, आता पण देखील खाता एक.
काय खाऊन नव्हतं आलं ना त्यामुळे.
जेवला नाही तू?
तिले अरे दाखवू नको ना, सतरा वडापाव सांगितलं त्यांना.
तर मंडळी या तुम्ही देखील आमच्याबरोबर वडापाव खायला
गाडी गाडी
या, वडापाव खायला मंडळी.
काय जुने होते का आपल्याला.
ओ my God, एक हे आहे माथेरान गाडी.
ये देखो एक आदमी बैठे हम.
मंडळी हे पहा आम्ही कुठे कशामध्ये बसलो आहोत आता आणि खूप मजा येत आहे आम्हाला.
ये मालगाड़ी हमें हमारे रास्ते चल जाएगी अभी.
ही मालगाडी आता माथेरान माथेरानला जाणारी गाडी आहे, मालगाडी, आणि आम्ही तिच्यातूनच बसून जात आहोत आता.
फ्रेंडली का ना फ्रेंडली.
मंडळी खूप असं पर्यटक देखील येत असतात इकडे.
एक पोरगी ना मागे
आणि आता आम्ही जात आहोत गणेश गणपती गणपतीची मूर्ती आहे आता तिथे जाणार आहोत आम्ही. तर चला तुम्हाला देखील आम्ही आता घेऊन जात आहे.
असेल असा आडवा.
मंडळी इकडे अमोल आहे आणि अमोल पहा मस्त मालगाडीमध्ये उभा राहिलेला आहे आणि मालगाडीतून जात आहे. माथेरानला जाणारी गाडी मालगाडी. आम्हाला नशीब आमचे की पावसाळी आम्हाला जायला भेटत आहे, ते देखील मेन पावसाळी मालगाडीमध्ये माथेरानच्या.
गाडी
मंडळी आम्हाला पावसाळी जायला भेटत आहे मालगाडीमध्ये, ते देखील माथेरानच्या गाडीमध्ये. तर सर्वांना नशिबात नसतं असं, हा सर्वांच्या नशिबात नसतं असं ना सजन.
कॉम कॉम करीत जात आहे. ही नेहमी सारखी मात्र गाडी नाही आणि डायरेक्ट ओपन ही मालगाडी आहे.
हा नेहमी सारखी नाही, ओपन एकदम ओपन तुम्हाला दाखवतो. खूप छान अशी ओपन आहे. आणि आमच्या पाच इकडे अमोल देखील आहे, मंगेश आहे, साजिन आहे आणि इकडे रोहित शेठ देखील. तर मंडळी या नक्की आवाज तर माहिती नाही मला देखील तुम्हाला किती येत आहे, कारण गाडीचा देखील आवाज खूप आहे आणि त्यानंतर मोबाईलला आवाज एवढा जास्त येतो की माहिती नाही, कारण आपल्याकडं हेडफोन नाही, माईक नाही लावायला, की माईकमध्ये मी तुम्हाला बोलून दाखवणार ते असं आपल्याकडे काहीच नाही. मंड मंडळी हे पहा खूप छान असं आम्ही तुम्हाला मी तुम्हाला नजारा दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. हे पहा मंडळी नजारा, मंडळी हे पहा मंडळी खूप छान असं तुम्हाला नजारा दाखवतोय तुमच्यासाठी, ते देखील कुठून दाखवत आहे ते पहा.
चल जाऊ द्या पुढे.
हे पहा मंडळी एकदम वरती येऊन सनी असा तुमच्यासाठी खास शूट करताय मी आणि किती छान दिसत आहे आपला गणपती बाप्पाची मूर्ती.
ऍक्च्युली ऊपर से अच्छा भी है because ये रेलिंग की वजह से सुपर है. कुठं?
मधुकर बुवा, मधुकर बुवा कडा.
चला मंडळी, आता आम्ही देखील खाली उतरत आहोत. आता आम्ही गणपती बाप्पाच्या कड्याच्या इथं खाली उतरत आहोत आणि आता तिथे जाऊन आपण दर्शन देखील घेणार आहोत.
तुम्ही बघा इकडं.
तर चला, आणि इकडे खूप मजा येत आहे आम्हाला देखील
आम्ही किल्ला जाऊ बंद.
वाटत आहे आणि फिरायला देखील खूप मजा येत आहे आम्हाला. आणि आमची सर्व पलटण इकडे आहेत समोरच आणि ते देखील आम्ही रेल्वेच्या ट्रॅकमधून चालत आहोत. माथेरान गाडीचा ट्रॅक आहे आणि त्याच्यामधून आम्ही चालत आहोत. तर खूप मजा येत आहे आम्हाला देखील. मंडळी हे पहा मंडळी, वरती किती छान दिसतोय ना मंडळी. मंडळी धुका खूप आहे, त्याच्यामुळे खूप छान असा मजा देखील येत आहे. आणि आता जास्त धुका आलेला आहे. आणि इकडे आमचा साजन बा, आम्ही आता धुक्यामध्ये आहोत. हा अरे धुका आहे काय हो खतरनाक मंडळी, क्लायमेट खूप चेंज झालेलं आहे मंडळी, त्याच्यामुळे आता मजा देखील आम्ही खूप घेत आहोत. तर चला आता तुम्हाला देखील आम्ही दाखवतो मजा घेत आहोत ती कशी. आता इकडे मोबाईल की जे साथी
हे चल लवकर, चल लवकर.
हे पहा म्हणजे तुम्हाला थोडक्यात मी धावत जाताना दाखवतोय कसं आहे ते. आणि खूप छान धुक्यात फोटो काढला पाहिजे. तर मंडळी हा आहे जाण्याचा रस्ता आणि तुम्हाला देखील इथे पहा कसं रस्ते जाण्यासाठी खास.
गणपती बाप्पा
मोरया मंगळमूर्ती मोरया. परत परत नाही
गणपती बाप्पा मोरया.
बाप्पा मोरया मंगळमूर्ती मोरया. चला मंडळी हवा देखील हो बरोबर मंडळी हवा देखील खूप आहे आणि आम्ही आता खाली उतरत आहोत. तर चला तुम्हाला देखील लागेल कसं ना लागेल पकडी वाट आहे परत कसं म्हणजे हा चला चला आलो आम्ही, आलो आलो. काय मंडळी पाऊस देखील येत आहे. आता मी मोबाईल देखील बंद करत आहे आणि पावसामुळं मोबाईल शूट काय करत आहे. तिकडे खाली आता मंगेश आणि अमोल देखील गेलेला आहे. तर चला तुम्हाला मी खाली गेल्यानंतर भेटतो. मंडळी पाऊस भरपूर आहे आणि तुम्हाला मी खाली गेल्यानंतर भेटतो आता. चला मंडळी हे पहा खूप छान असं महादेवाचं मंदिर छोटंसं केलेलं आहे, खूप छान दिसत आहे. आता आपला मोबाईल थोडंसं हे झालंय, गुफा केलेलं आहे आणि मोबाईलला पाठवून कॅमेराला थोडं काय प्रॉब्लेम झालाय. चला ढग होते ते देखील गेले, धुका होता तो खूप छान गेलेला आहे.
आधीच्या व्हिडिओला काय दहा व्ह्यू गेलंच रे, पाचशे लाईक झाले तिकडे डुबे लागले तिला पाचशे लाईक पाचशे व्ह्यू.
आणि आता आम्ही आता इथं पोहोचत आहोत. तुम्हाला इकडून नजारा दाखवतो मी.
आता टाकलं त्यांचे व्ह्यूज वाढत नाही.
हे पहा मंडळी खूप छान असं दिसत आहे.
सगळ्या व्हिडिओ जोडीन आणि मग अशी अशी कमी करीन.
कोट असून देखील भिजलो आहे थोडाफार. भिजाची देखील आम्ही खूप मजा घेत आहोत. काय म्हणजे तो
गणपती बाप्पा
मोरया मंगलमूर्ती.
मोरया.
मंडळी हे पहा, तुम्ही पहा आम्ही कुठे आलो आता. खूप छान आहे इथं. जय भवानी, जय शिवाजी.
तिकडे बाहेर मग या नको करू कधी पण.
मंडळी हे पहा, आता आम्ही दर्शन घेत आहोत इथं गणपती बाप्पाचं. चला आता बाकीचे आमचे सर्व गेलेत आणि आता आम्ही देखील दर्-, दर्शन घ्यायला जात आहोत.
गणपती बाप्पा.
मोरया मंगलमूर्ती मोरया. हे पहा मंडळी गणपती बाप्पा आपले, आणि खूप छान वाटत आहे तिथे. चला आपण देखील आता दर्शन घेऊया इथे. आणि मंडळी हे पहा, इकडे देखील गणपती बाप्पाची मूर्ती आहे. पूजन वगैरे केलेलं आहे, अगरबत्ती वगैरे लावलेली आहे. इकडे दिवा देखील लावलेला आहे मस्तपैकी छान असा. आणि मंडळी हे जे साईडला असे बांबू लावले आहेत ते खास असे लावले की कोणी तिकडे जायला नको, नाहीतर इकडे खाली खूप खोल अशी दरी आहे, तर नक्कीच दरी दरीमध्ये देखील कोणीही जाऊ शकतो आणि पडू शकतो आणि भेटणार देखील नाही. त्याच्यामुळं असं केलं आहे हे पहा. आणि इथे खूप छान असं केलं आहे, पाणी साचण्यासाठी टाकी ठेवली आहे आणि पत्रा लावून सनी खूप छान असं केलं आहे. तर चला मंडळी आपण देखील इथून जायला निघूया आता. आणि खूप अशी मोठी व्हिडिओ देखील झाली आहे, तर आपण चला ही व्हिडिओ इथेच थांबूया. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मंडळी अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये पुढे भेटूया. चला बाय बाय मंडळी. चला मंडळी आता आम्ही घरी जायला निघालो आहोत. तर वरती चढत आहोत आता आणि वरती चढून आता आम्ही आलो. खूप हवा देखील आहे. हे पा कुठं आलो आम्ही ना
गेलं ते चल.
चला मंडळी आता आपण देखील पुन्हा आता परतीच्या पावसाला लागलो आहे आणि दम देखील खूप लागत आहे.
परतीचा प्रवास.
आणि आता पुन्हा एकदा रेल्वे ट्रॅकवरती आपण आलो आहोत. आवाज रिटर्न येतो आपल्याला मंडळी? कसा वाटतोय? खूप छान वाटतोय ना? तर नक्कीच आपल्या व्हिडिओला देखील लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब देखील नक्कीच करा. एवढं छान असं तुम्हाला आम्ही दाखवत आहोत. आणि इकडे अजून अमोलचं काय रील्स काय संपत नाही अजून. चला आता आपण देखील पुढे जायला निघूया. आता निघत आहोत पुढे जायला. तुला भिजायचा होता. आणि खूप छान असे वॉटरफॉल देखील आहे तिकडे समोरच आमच्या.
तुम्ही देखील मजा घ्या, एन्जॉय करा.
इथे यायला तर बायकन घेऊन ये का ना आपल्या गणपतीला.
आणि मग काय करता?
चालत ना आता नाही, तुझा जमेल आता पुढचं.